ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भोगावती साखर कारखान्याला ट्रॅक्टर ट्रॉलीद्वारे दोन हजार बत्तीस टन ऊस पुरवठा, धनाजी पाटील कौलवकर यांचा बक्षीस देऊन सत्कार. ट्रॅक्टर ट्रॉलीद्वारे भोगावती साखर कारखान्याला सर्वात जास्त ऊस पुरवठा केल्याबद्दल कारखान्याच्या वतीनं धनाजी पाटील कौलवकर यांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील कंथेवाडी येथील प्रगतशील शेतकरी धनाजी पाटील कौलवकर यांनी भोगावती साखर कारखान्याला यावर्षी भागातील दोन हजार बत्तीस टन ऊस ट्रॅक्टरद्वारे घालवल्याबद्दल प्रथम क्रमांक पटकावला आहे. धनाजी पाटील कौलवकर यांना वीस हजार रुपये रोख व सन्मानचिन्ह भोगावती साखर कारखान्याचे chairman Shivajirao Patil, vice chairman Rajendra Kawade, manager director Sanjay Patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर कंथेवाडी गावामध्ये वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. शेवटी आभार उपसरपंच शिवाजी पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.